नमस्कार. संगीत रसिक हो आणि विद्यार्थ्यांनो, मी आपल्यासाठी एक नवीन पुस्तक घेऊन आलेलो आहे. आत्तापर्यंत माझी शास्त्रीय संगीतावरील तेवीस पुस्तके प्रकाशित झाली आणि त्याचं रसिकांनी चांगलं स्वागत केलं. हे स्वरयात्रा पुस्तक चिंचवडच्या माननीय हिरवे साहेबांनी त्यांच्या संवेदना प्रकाशनातर्फे प्रकाशित केलं आहे. यामध्ये दोन हजार तेवीस साली सकाळ या दैनिकात आलेले बरेच लेख संकलित करण्यात आले आहेत आणि शिवाय माझे स्वतंत्र काही लेख यामध्ये समाविष्ट करण्यात आले आहेत. उदाहरणार्थ यामध्ये भारतीय शास्त्रीय संगीत एक प्रवास, भारतीय अभिजात संगीतातील विचार, घराणी संगीतातली संगीतशास्त्र आणि कला, राग निसर्ग आणि वेळ, भारतीय संगीतातील विविध शाखा, कला आणि समाज, बदलता काळ आणि शास्त्रीय संगीत, विष्णू दिगंबर पलुस्करांचं सविस्तर असं चरित्र, बल बदलती जीवनशैली, निसर्ग आणि संगीत, संगीत आणि आरोग्य, आलाप, रागाचा महाल, अनेक रंगी राग, राग महालाचा कळस, तान, रागभाव, संगीतोपचार अर्थात म्युझिक थेरपी, रियाज संगीतातील कठोर साधना, शास्त्रीय संगीतातील सौंदर्यशास्त्र आणि सौंदर्य स्थळे असे अनेक विषय यामध्ये चर्चेला घेतलेले आहेत आणि त्यावरील लेख या पुस्तकात संकलित करण्यात आले आहेत. मला वाटतं की हे पुस्तक संगीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नक्कीच उपयोगी पडेल, म्हणून आपण हे पुस्तक नक्की मागवू शकता. Nine eight one nine five three one nine zero four या मोबाईल नंबरवर आपण संपर्क करावा आणि या पुस्तकाचे कुरिअर खर्चासहित रुपये दोनशे याच नंबरवर जीपे करावे, म्हणजे मी हे पुस्तक म आपल्या घरपोच पाठवून देईन.
मागणी नोंदवताना आपला पूर्ण पत्ता सुद्धा मला व्हॉट्सअप करावा. व्हॉट्सअप माझा हाच नंबर आहे, nine eight one nine five three one nine zero four. तर अशा प्रकारे आपण या पुस्तकाचं इतर पुस्तकाप्रमाणेच स्वागत कराल अशी मला आशा आहे. नमस्कार.